पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्ध्यात राष्ट्रीय पीएम विश्वकर्मा कार्यक्रमाला संबोधित केलं तसंच विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजनही केलं विश्वकर्मा योजनेचं मूळ ध्येय हे कारागिरांना सन्मान सामर्थ्य आणि समृद्धी मिळवून देणं आहे असं पंतप्रधानांनी आपल्या भाषणात सांगितलं विश्वकर्मा योजना केवळ सरकारी कार्यक्रम नाही तर भारताच्या प्राचीन कौशल्याला पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न आहे या परंपरागत कौशल्याला नवी ऊर्जा देण्याचा संकल्प विकसित भारत घडवण्यात महत्वाची भूमिका बजावेल असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त वर्ध्यात आयोजित राष्ट्रीय कार्यक्रमात ते बोलत होते पारंपरिक कौशल्याचा सन्मान कारागिरांचं सक्षमीकरण आणि विश्वकर्मांच्या जीवनात समृद्धी हे आमच्या सरकारचं उद्दिष्ट असून विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून श्रमातून समृद्धीचा संकल्प पूर्णत्वाला नेण्यासाठी आमचे विविध स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं की आझादी के बाद की सरकारों ने इस हुनर को वो सम्मान नहीं दिया जो दिया जाना चाहिए था हमारी सरकार ने इस परंपरागत कौशल को नई ऊर्जा देने का संकल्प लिया इस संकल्प को पूरा करने के लिए हमने पीएम विश्वकर्मा जैसी योजना शुरू की विश्वकर्मा योजना की मूल भावना है सम्मान सामर्थ्य और समृद्धि यानी पारंपरिक हुनर का सम्मान कारीगरों का सशक्तिकरण और विश्वकर्मा बंधुओं के जीवन में समृद्धि ये हमारा लक्ष्य है अनेक विश्वकर्मा कारागिरांमध्ये अनुसूचित जाती जमाती आणि मागास वर्गांचा सर्वाधिक समावेश आहे मात्र दलित विरोधी असलेल्या तत्कालीन काँग्रेस सरकारनं त्यांना सन्मान न देता त्यांना जाणून बुजून मागे ठेवलं असा आरोप त्यांनी केला हमारे पारंपरिक कौशल में सबसे ज्यादा भागीदारी एस सी एसटी और ओबीसी समाज के लोगों की रही है अगर पिछली सरकारों ने विश्वकर्मा बंधुओं की चिंता की होती तो इस समाज की कितनी बड़ी सेवा होती लेकिन कांग्रेस और उसके दोस्तों ने एस सी ओबीसी को जान बूझ करके आगे नहीं बढ़ने दिया हमने सरकारी सिस्टम से काँग्रेस की दलित विरोधी सोच को खत्म किया है विश्वकर्मा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात साठ हजाराहून अधिक कारागिरांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे देशात आतापर्यंत साडेसहा लाख विश्वकर्मांना आधुनिक उपकरणं देण्यात आली आहेत त्यामुळे त्यांची उत्पादकता आणि गुणवत्ता वाढत आहे आतापर्यंत विश्वकर्मा योजनेअंतर्गत एक हजार चारशे कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलं आहे असं त्यांनी सांगितलं केवल कारागिर न ते उद्योजक वावे ये आम प्रयत्न सुरू हैं विश्वकर्मांधी एमएसएमई ऐसी दर्जा दिला है ये पंप्रधा लक्ष वेधल पिछले एक साल के आंकड़े बताते हैं कि आज विश्वकर्मा योजना का सबसे ज्यादा लाभ एससी एसटी और ओबीसी समाज उठा रहा है मैं चाहता हूं विश्वकर्मा समाज इन पारंपरिक कार्यों में लगे लोग केवल कारीगर बनकर न रह जाए बल्कि मैं चाहता हूं वे कारीगर से ज्यादा वो उद्यमी बने व्यवसायी बने महाराष्ट्राच्या वस्त्रोद्योग क्षेत्राचं हजारो वर्षांचं गतवैभव पुन्हा मिळवून देण्यासाठी पीएम मित्रा पार्क याच दिशेनं टाकलेलं महत्वाचं पाऊल आहे असं त्यांनी सांगितलं देशभरात आम्ही सात पीएम मित्रा पार्क स्थापन केले आहेत असं सा सांगत भारताच्या वस्त्रोद्योग क्षेत्राला गतवैभव मिळवून देण्यात अमरावतीचा पीएम मित्रा पार्क एक महत्वाचं पाऊल ठरेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला काँग्रेस सरकारनं कायम शेतकऱ्यांचा मतांसाठी वापर केला त्यांचं कल्याण केलं नाही राज्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भाला आणि इथल्या शेतकऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळायला सुरुवात झाली आणि विकास कामांना वेग आला असं ते म्हणाले महाराष्ट्र मे जो अपार औद्योगिक संभावना उनमें टेक्सटाइल इंडस्ट्री भी एक है विदर्भ का इलाका ये हाई क्वालिटी कपास के उत्पादन का इतना बड़ा केंद्र रहा है लेकिन दशकों तक कांग्रेस और बाद में महाअघाड़ी सरकार ने क्या किया उन्होंने कपास को महाराष्ट्र के किसानों की ताकत बनाने की जगह उन किसानों को पदहाली में धकेल दिया ये लोग केवल किसानों के नाम पर राजनीति और भ्रष्टाचार करते रहे समस्या का समाधान देने के लिए काम तब तेजी से आगे बढ़ा जब 2014 में देवेंद्र फडणवीस जी की सरकार बनी थी काँग्रेस निवडणूक काळात दिलेली आश्वासनं कधीच पूर्ण करत नाही ते तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये दिसून आलं ज्या काँग्रेस आणि मित्र पक्षांनी शेतकऱ्यांची दयनीय अवस्था केली त्यांना पुन्हा संधी देऊ नका असं आवाहन पंतप्रधानांनी केलं देशविरोधी देश, देश तोडण्याची भाषा करणारा भारतीय संस्कृतीचा अपमान करणारा आजचा बैमान आणि भ्रष्ट काँग्रेस पक्ष आहे असा घणाघात त्यांनी केला आज काँग्रेस के लोक विदेशी धरती पर जाकर उनके देश विरोधी एजेंडे समाज को तोड़ना देश को तोड़ने की बात करना भारतीय संस्कृति और आस्था का अपमान करना ये वो कांग्रेस है जिसे टुकड़े टुकड़े गैंग और अर्बन नक्सल के लोग चला रहे हैं आज देश की सबसे बेईमान और सबसे भ्रष्ट पार्टी है तो वो पार्टी काँग्रेस पार्टी है भारतीय संस्कृतीचा काँग्रेस अपमान करत आहे काँग्रेसला गणपतीच्या पूजेची देखील चीड आहे काँग्रेसनं केलेल्या गणपतीच्या अपमानाचा देशात आक्रोश आहे तुष्टीकरणाचं धोरण काँग्रेसनं अवलंबलेलं आहे आणि महाविकास आघाडीतले घटक पक्षही काँग्रेसच्या रंगात रंगून भारतीय संस्कृती परंपरांच्या अपमानावर चकार शब्द बोलत नाहीत अशी टीका त्यांनी केली आपल्याला परंपरा आणि प्रगतीसोबतच विकासाच्या अजेंड्यासोबत राहायचं आहे असं आवाहन पंतप्रधानांनी जनतेला केलं यावेळी पंतप्रधानांनी विश्वकर्मा योजनेतल्या एक लाख लाभार्थ्यांना ओळखपत्र आणि प्रमाणपत्रांचं तसंच अठरा व्यवसायातल्या अठरा लाभार्थ्यांना प्रतिकात्मक कर्ज वाटपही केलं हस्त व्यावसायिकांच्या योगदानाची दखल घेणाऱ्या विशेष टपाल तिकिटाचंही यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते प्रकाशन झालं पीएम मित्रा म्हणजेच पंतप्रधान मेगा एकात्मिक वस्त्रोद्योग प्रदेश आणि पार्कचं भूमिपूजनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं अमरावती इथं एमआयडीसी परिसरात एक हजार एकरावर हा प्रकल्प उभारला जाणार आहे वस्त्रोद्योग उत्पादन आणि निर्यातीला चालना देण्यासाठी हा प्रकल्प महत्वाचा ठरेल आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटनही पंतप्रधानांनी यावेळी केलं राज्य शासनाच्या या, शासना या केंद्राद्वारे नामवंत महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण मोफत दिलं जाणार आहे त्याशिवाय राज्य शासनाच्याच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेची सुरुवातही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमात केली या योजनेअंतर्गत महिलांना स्टार्टअप स्थापनेसाठी पंचवीस लाख रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे